पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
बाळासाहेब हत्तेकर यांची शिवसेना ऊ.बा.ठा मिरज शहर प्रमुखपदी निवड. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक बाळासाहेब हत्तेकर यांची शिवसेना मिरज शहर प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. बाळासाहेब हत्तेकर हे गेल्या दहा ते बारा वर्षापासून सामान्य कार्यकर्ता शिवसैनिक म्हणून काम करत आहेत. विद्यमान जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांचे विश्वासू सहकारी म्हणून परिचित आहेत. सदर निवडी या शिवसेना भवन मुंबई येथून सामना या अधिकृत वृत्तपत्रातून प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. शहर प्रमुखपदी निवड झाल्याने जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांच्या वतीने विशेष असा सत्कार घेण्यात आला. बाळासाहेब हत्तेकर हे राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असून सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाल्याने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा मशाल हे चिन्ह घराघरात पोहोचवून शिवसेना संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करेन असा विश्वास यावेळी बाळासाहेब हत्तेकर यांनी व्यक्त केला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.